हॅलो नमस्कार मित्रांनो, M P S C भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की clerk typist या पदाचा किंवा group C M P S C group C मेन्सचा cut off कितीपर्यंत जाऊ शकतो, त्यानंतर मित्रांनो तुमचा निकाल कधीपर्यंत येईल, लिपिक या पदाचा कधी जाहीर होईल आणि तुमची स्किल टेस्ट कधी होणार आहे याच्याविषयी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा. यूट्यूबच्याही अगोदर आपण सर्व अपडेट्स टेलिग्राम चॅनलवरती शेअर करत असतो. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, M P S C भरती दोन हजार चोवीस अपडेट, ग्रुप सी मेन्सचा कट ऑफ किती लागेल, स्किल टेस्ट कधी होणार आणि लिपिक पदाचा निकाल कधीपर्यंत जाहीर होईल याच्याविषयी सर्व माहिती सांगणार आहे. तर या ठिकाणी काही न्यूज समोर आलेल्या आहेत, त्या न्यूज या ठिकाणी पाहूया. तर बघा, M P S C करणारे विद्यार्थी सध्या चिंतेमध्ये आहेत. सुधारित वेळापत्रक प्रसिद्ध करण्याची विद्यार्थ्यांकडून मागणी होत आहे. तर बघा, विद्यार्थ्यांना ताटकळत ठेवू नये, लवकरात लवकर सुधारित वेळापत्रक जाहीर करावे. परीक्षा पुढे ढकलल्यामुळे विद्यार्थ्यांत नाराजी आहे नाराजगी आहे, त्यांच्या मनातील संभ्रम दूर करावा अशी मागणी सर्व सगळीकडून होत आहे. तर बघा, आणि या ठिकाणी अजून एक न्यूज आलेली आहे. तर बघा, रखडलेल्या भरतीसाठी आचारसंहितेचा बागुलबुवा, प्रशासकीय उदासीनता हेच कारण, M P S C सामान्य प्रशासनाची दिरंगाई. तर या ठिकाणी लिपिक पदासंदर्भात एक माहिती देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, लिपिक संवर्गासह सर्व परीक्षांचे निकाल लवकरच घोषित होतील. संयुक्त पूर्व परीक्षा संदर्भात आरक्षणाची निश्चिती प्रक्रिया चालू आहे, ती पूर्ण झाल्यानंतर लवकरच जाहीर प्रसिद्ध होतील. म्हणजे तुम असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, डॉक्टर सुवर्णा खरात सचिव M P S C यांनी सांगितलेलं आहे की सर्व निकाल आहेत ते लवकरच जाहीर जाहीर होतील किंवा प्रसिद्ध होतील. तर आता या ठिकाणी सांगितलेलं आहे की रखडलेल्या भरती कोणकोणत्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, संयुक्त गट ब, गट क, पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस, त्यानंतर राज्य पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस ही पुढे ढकललेली आहे. समाज कल्याण गट ब दोन्ही परीक्षा अनिश्चितता, लिपिक संवर्गाची परीक्षा निकाल रखडलेला आहे. आरोग्य विभाग जिल्हा परिषदेची भरती रखडलेली आहे. ह्या सर्व भरती आता रखडलेल्या आहेत. तर यंदा निवडणुकीचे वर्ष सुरू आहे, तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना माहीतच आहे. तर या ही जी न्यूज आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर ही न्यूज तुम्ही व्हिडिओ पॉज करून किंवा स्क्रीनशॉट घेऊन रीड करू शकता. तर आता आपण महत्त्वाच्या मेन किंवा मेन टॉपिककडे येऊया. तर M P S C group C mains cut off, clerk typist चा cut off किती लागू शकतो. तर बघा, जर प्रश्नानुसार बघितलं तर पासष्ट ते सत्तर प्रश्न जर तुमचे बरोबर असतील तर तुम्ही काटावरती आहेत कदाचित असं तुम्ही समजू शकता. म्हणजेच एकशे तीस किंवा एकशे चाळीस जर तुम्हाला गुण असतील तर कदाचित तुम्ही काटावरती असू शकता. आणि जर तुमचे सत्तर ते पंच्याहत्तर प्रश्न बरोबर असतील, म्हणजेच जर तुमचा स्कोर एकशे चाळीस ते एकशे पन्नास असेल तर कदाचित तुम्ही सेफ स्कोरमध्ये असू शकता. तर बघा, एकशे चाळीस एकशे पन्नास भरपूर मुलांना मार्क आहेत. एकशे दहा एकशे वीस मध्ये असणारे मुलं कट ऑफ मध्ये येतीलच का याची शंका सांगता येत नाही. एकशे चाळीस एकशे पन्नास सेफ स्कोर असू शकतो, हा एक अंदाज आहे. M P S C आयोगाने दखल घेऊन ग्रुप सी मध्ये ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून M P S C lipik पदाचा निकाल लवकरच जाहीर होईल असे सांगण्यात आलेलं आहे किंवा लवकरच तो निकाल प्रसिद्ध होणार आहे. जर मित्रांनो रिझल्ट जर तुमचा जर रिझल्ट तीस एप्रिलपर्यंत तुमचा निकाल घोषित झाला तर स्किल टेस्ट जी आहे मित्रांनो तुमची स्किल टेस्ट ती जून महिन्यामध्ये होण्याची शक्यता आहे. आणि जवळपास मित्रांनो तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्हाला सरावासाठी भेटू शकतो. म्हणजे स्किल टेस्ट वगैरे जे काही तुमच्या पुढील प्रोसेस आहेत त्याच्या सरावासाठी तुम्हाला जवळपास एक महिन्याचा कालावधी भेटेल. जर तीस एप्रिलपर्यंत म्हणजेच एप्रिलच्या लास्ट वीकमध्ये निकाल जर जाहीर झाला तर मित्रांनो जूनमध्ये तुमची स्किल टेस्ट होण्याची शक्यता आहे.